श्रीराम नवमी निमित्त karjat येथे श्रीरामाच्या मंदिरासह ग्रामदैवत श्री संत गोदड महाराज मंदिरात आणि विविध ठिकाणी भजन करत महिलांनी पाळणा म्हणत जन्मोत्सव साजरा केला. श्रीरामनवमी निमित्त karjat येथे भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येथील श्रीरामांच्या मंदिरासह ग्रामदैवत संत श्री गोदड महाराज मंदिरात आणि विविध ठिकाणी भजन करत महिलांनी पाळणा म्हणत जन्मोत्सव साजरा केला. karjat येथे श्रीरामनवमी निमित्त गवंडी गल्ली येथील श्रीराम मंदिरात भजनाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी बारा वाजता भाविकांनी प्रभू रामचंद्र की जयचा जय जयकार करत फुले टाकली. यावेळी महिलांनी पाळणा हलवत श्रीरामांचा पाळणा गायला. श्री गोदड महाराजांच्या मंदिरातही भजन करण्यात आले. येथे दुपारी बारा वाजता फुले टाकण्यात आली आणि महिलांनी पाळणा म्हटला. तर कोळी गल्ली येथील देशमुखांच्या घरीही रामजन्म उत्साहात साजरा करण्यात आला. या तिन्ही ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आशिष बोरा, Jeevan News, karjat.